नमस्ते. आत्ता आपल्या समवेत आहेत अ, पूजा राहुल अ, चौगुले. तर त्यांनी आत्ता नुकतीच झालेल्या परीक्षेमध्ये पी एस आय पद अ, हे मिळवलेलं आहे. तर काही गोष्टी त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपलं अ, काय सांगणं आहे की पी एस आय पद अ, मिळवायसाठी तुम्ही कसा प्रयत्न केला, काय केला, ते थोडक्यात तुम्ही सांगावं.
अभ्यासामध्ये सातत्य, शांतता, संयम आणि चिकाटी ह्या गोष्टी जर असतील आणि आपल्याला एखादं म्हणजे एखादं ध्येय आहे आणि ते ध्येय आपल्याला शंभर टक्के जर गाठायचंच असेल तर ह्या गोष्टी पहिल्या महत्त्वाच्या आहेत. आणि त्यामुळे ना पालकांनी मदत केली पाहिजे मुलांना, मुलींना. पालक जे करतात म्हणजे नाही का मुलींचं लग्न करतात लवकर, ते नाही व्हायला पाहिजे. मुलींना पण म्हणजे हक्क आहे शिक्षणाचा, त्यांनी पण शिकलं पाहिजे, त्यांनी पण स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. त्यामुळं पालकांनी महत्त्वाचं म्हणजे मुलींना आणि मुलांना समान ठेवून समान शिक्षण द्यायला पाहिजे.
अ, आता पी एस आय पद मिळाले मिळ मिळवलं तुम्ही स्वतः, तर अ, तुम्हाला पी एस आयच व्हायचं होतं का अजून कुठला उद्देश होता, म्हणजे की दुसरं कुठल्या ह्याच्यात जायचं होतं असं काय आहे का?
नाही, माझं दोन हजार सतराला ॲक्च्युली ग्रॅज्युएशन झालं आणि त्याच्यानंतर दोन वर्ष माझा गॅप पडला आणि दोन हजार एकोणीसला मी सुरुवात केली ती. तब्बल पाच वर्ष झाले आज. आणि माझी प्रिलियम पण ऑक्टोबर दोन हजार बावीसलाच झाली. दोन हजार तेवीस ऑक्टोबरला मेन्स झाली आणि आता तीन जुलैला ग्राउंड होतं माझं, सॉरी तीन जूनला, आणि एक ऑगस्टला माझी मुलाखत झाली आणि त्यातून चांगल्या प्रकारे मला मार्क पण भेटले, दोनशे ऐंशी मार्क झाले आणि त्यातून चांगल्या गुणांनी मी म्हणजे पात्र झाले पी एस आय पदासाठी.
म्हणजे तब्बल पाच वर्षाच्या प्रयत्नानंतर आपल्याला पी एस आय पद मिळालेलं आहे.
हो.
अ, तर याबद्दल तुमचं लाईव्ह पुणे बारामती या चॅनलच्या माध्यमातून आपलं अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
Thank you. Thank you.
धन्यवाद. आपल्या कुटुंबात, तुमच्या कुटुंबातलेच अ, पूजाताईंना ज्यावेळेस एम पी एस सीमधनं पी एस आय हे यश मिळालं त्यावेळेस तुम्हाला पहिली बातमी कोणी सांगितली?
आमच्या भाऊजींनी सांगितलं, सचिन भाऊजींनी सांगितलं.
त्यावेळेस काय?
इतका खूप आनंद झाला आम्हाला की खूपच आनंद झाला. आम्ही एक एक वाजता त्यांना फोन केला आमच्या राहुल चौगुले यांना.
हां हां असं नाही.
त्यांना खूप फोन केलता, त्यांनी आम्हाला एक दीड वाजता सांगितलं.
हं.
खूप आनंद झाला मला, इतका आनंद झाला की दिवसभर कामावर लक्षच लागलं नाही माझं.
ठीक ठीक आहे.
घरी आल्या बी आनंद झाला. मी ह्यांना फोन केला, ह्यांनी मला सहा वाजता परत फोन केला की झालं म्हणून फायनल.
हं.
मग इतका आनंद झाला, डेरेत मी खूप आनंद केला. घर
कुटुंबासमेत तुम्ही आनंद आपला व्यक्त केला,
हो,
व्यक्त केला आणि साखर वाटली सगळ्यांना.
सगळ्यांना साखर बिकर पेढे वाटले तिथं, खूप आनंद केला.
साखर वाटून परत आनंद साजरा केला. हां
ते सगळे म्हणले तुम्ही किती खुश झालाय आता.
हां.
इतका आनंद झाला की आमच्या भाऊजींनी खूपच आनंद केला.
अ, आपल्या समवेत आहेत अ, आताच नुकतीच एम पी एस सीमधून पी एस आय पद अ, मिळवले मिळवलेली अ, पूजाताई आहेत. तर अ, त्यांची आपल्या कुटुंबासमवेत अ, त्यांना प्रश्न विचारत आहोत आपण की आपल्याला आपली सुनबाई P S I पद मिळालं ही तुम्हाला बातमी कळाली त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं?
आनंद वाटला.
आम्हाला लय आनंद, मोठा आनंद वाटला. माझं तर लय पोट भरलं, इतकं पोट भरलं ना तर असं वाटलं की ती असती तर इथं लय मी कडकडून आवळून भेटली असती तिला.
मोठा आनंद.
अ, ह्याच्या अगोदर पोलिसाची वर्दी तुमच्या घरात
नाही, नाही,
कोणाचीच नाही आली नाही.
म्हणजे पहिल्यांदाच पोलिसाची वर्दी तुमच्या
हां, पहिल्यांदाच
पहिल्यांदाच
घरात आली.
आले.
आल्यामुळं लय आनंद झालेला. मला तर इतका आनंद झाला ना की लय मोठा आनंद झाला.
म्हणजे त्यांच्या कुटुंबासोबत आपण बोलत आहोत, त्यांना खूप मोठा आनंद झाला आहे, तर त्यांनी ते भावना आपली व्यक्त केली.